हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर मी इकडे ना रांगोळी काढत होते आणि हा व्लॉग आहे ना दिवाळीच्या आदल्या दिवशीचा आहे. तर व्लॉग आहे ना थोडीशी लेट पोस्ट होत आहे, कारण दिवाळीचा खूप सीझन चालू आहे, त्याच्यामुळे एडिटिंगला यायला ना वेळच नाही भेटत आहे. तर मी मस्त रांगोळी काढली. आमचं आहे ना घरातलं सगळं काम आवरलं आहे, जेवण पण झालं आहे, नऊ वाजले आता. आणि मी चालले आज तर फॉल आणि ते आणायचे, तर अर्जंट ब्लाऊज आहे, तर द्यायचं आहे मम्मीला शिवून आणि मला पण आहे ना साड्यांना फॉल लावून द्यायचे, अर्जंट आहे. तर आता दादून मी जाते अस्तर आणि ते घेऊन येते. परत कस्टमर पण चालू होतील आता फेशियलला आणि त्याला कस्टमर येणार आहे. मम्मी आता साड्यांमधले ब्लाऊज पीस काढते, म्हणजे फॉल आणायला मला. घरात किती भारी ऊन आलं आहे सकाळी सकाळी, थंडीमध्ये तर लय भारी वाटतं येऊन.
हम्म, इकडं सूर्याकडं
किती साड्या या ये आज याच्यात आहे का?
सूर्यमुखी आ हा दे ना.
तिचं मला थोडंसंच असं कापून दे ना, एवढ्या साड्या नाही होत नाही लक्षात राहणार माझ्या.
क्रीम कलर आण ना.
हे ही साडी आहे का?
हा, किती छान आहे ना ही पण, सुंदर आहे पाहिजे ती बांधणीची.
हम्म. ते ओढ.
पीस काढेल का काय मला नाही यो काढेल.
पर्पल कलर
हे दीदी, डिझाईन पाय ना किती छान आहे.
पीस नाही ना तिच्यात,
नाही, पीस नाही त्याच्यात. तिला खालून लेस आहे बाई दीदी.
थोडंसं पाठीमागं लावावं लागेल, थोडंसं कापून
पर्पल आहे हा. लागते नसता साडी सोबत तरी
नाही ना, थोडंसं क काढायचं काढून दे ना.
हिचं पण का
हम्म. मी इकडे ना आता बसले होते साड्यांना फॉल लावायला आणि आता आहे ना अर्जंट साड्या ब्लाऊज आणि ते घ्यायचं ना बंदच केलं आहे, कारण दिवसभर एवढे कस्टमर राहताना वेळच नाही भेटत. तर सकाळी ना मला म्हणजे दिवसभर आहे ना व्हिडिओ घ्यायला अजिबात वेळच भेटलेला नाही. एवढे हायड्रा फेशियल कस्टमर चालू होते ना, व्हिडिओ शूट करायला काही चान्सच भेटला नाही. तर मी इकडं आता बनवत होते मसाले भात आणि आपल्याकडे ऑफर पण चालू आहे, त्याच्यामुळे ना कस्टमर ऑफरचे खूप जास्त आहे. तर कोणतं पण फेशियल करा फक्त चारशे नव्याण्णवमध्ये आहे आणि हायड्रा फेशियल फक्त हजार रुपयामध्ये आहे. मम्मी बसली आता ब्लाऊज शिवायला. आठ वाजले आता, आत्ताच आमचं जेवण झालं आहे. दादून ते बाहेर मस्त फटाके वाजवते. आता मी बाहेर जाते थोडीशी, त्यांची गंमत पाहते, व्हिडिओ व्हिडिओ काढते थोडेसे त्यांचे. सकाळपासून सकाळपासून गेलेलेच नाही बाहेर आपण.
जहाज नेले पण त्यांनी.
आता मम्मी ब्लाऊज शिवल, द्यायचे मम्मीला ब्लाऊज. हा तिसरा ब्लाऊज आहे कस्टमर करून ते पण.
हम्म.
आज हायड्रा आणि ते पण व्हिडिओच नाही घेता आले, एवढी गर्दी होती पण.
हायड्रा, हेअर कलर, मेहंदी एवढे कस्टमर जबरदस्त, हेअर कट, वॅक्स खूप होतं, पण आज व्हिडिओच घ्यायला दोघे पण काम करत असल्यावर व्हिडिओ घ्यायलाच नाही जात.
वॅक्स बाप व्हिडिओज घ्यायला नाही भेटला. हम्म. इकडं वा ना असे फटाके वाजवायला, कोंबडा फटाका. ए तुम्हाला जोडी पाय ना किती आले, वाजवा ना काय तुम्ही पण.
ए, मी घाबरले ना.
तोंड पण
हे मी किती डचकले. फुसका गेला. दादा हातात धरून फेकितो का डायरेक्ट? सगळे फुसके.
आदाला
नाही, फुसका गया फुसका. जाऊ नको त्याच्यावर रे. दादा, दादाला नाही वाजवायचे आता.
काय रे, पेटे लावता रोहित तुम्ही.
साहिल, तू वाजून पाय नाही येत. साहिल फक्त त्या हातात द्यायलाय. ही मला नाही भीती वाटत यार. अरे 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 अरे. साहिल, तुमची हाऊस नाही होणार फटाक्याची बर का.
नवीन आणले होईल.
आता काय नवीन आणतो, आताच मज्जा आहे वाजवायची. हे पेटलं पेटलं. पेटा पेटा.
आता पाहू हे खाली काय ना वाजत का नाही.
बाबा.
खाली नाही वाजणार.
साहिल, काय खरं नाही. आकाश कंदील काच दिसतोय.
रोहित, खाली पण नाही वाजत.
तो काय आणायला गेला रे?
पुतळे बॉम्बचे वाज.
काय?
एक पेटून राहिला पण पुतळे बॉम्ब होता. दोन.